अहो, आम्ही चाललोय आज खेकडी गे- दळायला. वाजले दुपारचे बारा. मम्मी ते लागले द- दगडी शोधाय ते दळण्यासाठी. म्हणते ही मला दगड भेटलेले आहे, आत्याने मला दिले दगड. तर आत्या तिकडं, पप्पा, तेजुदा, गणुदा तिकडे आहेत. मम्मी इकडे दगड शोधते. आणि इथं वरती आता इथं वरती आहे ना, इथं वरती जुरीला दळा जायचे. चला, खेकडी दळायला सुरुवात झाली. बघा, दाद्याने दळा लागलाय, तुम्हाला दाखवतो कसं दळत आहे.
दगड घालले बरं मी मोबाईल.
खेकडे यायला लागले बघा इथं. तर तर पडत आहे आतमध्ये. कसली मोठी साईज आहे बघा. आत्याने पकडल्या. हम्म.
आमचं तुम्हाला ना
इतक्यामध्ये केवढी गिळंद आहे. चांगली अशी साईज आहे. नांगे वाचलेले आहेत. तिकडे येत चालले. इकडे दळी सुटल्यात आणि दाद्याने बघ काय डोकं लावलंय. व्हिडिओ काढून घेतलाय, तोच लावलाय त्याने. इकडे झटले गणू ते झटलेत. तिकडे वरती पप्पा गेलेत बघा तिथं. तिथं पप्पा दळी सुटल्यात. इकडं बाबा आणि गणुदा दळ सुटला.
तुझ्याकडे
हे निघाली, काढू का?
दगड आहे बरं, हा निघाला ना.
धावत दाबलेली आहे,
गेली का आतमध्ये?
नाही दाबली दिसली.
धावत दाबलेली आहे. हा, आता
हम्म. हम्म, हम्म.
गणभाऊ लागले दगड काढाय.
इकडे बघा, हे करा आजची या
एकच एक मिनिट थांबा.
तू मोबाईल बंद कर.
बरं का, आजची हे करा ना तुम्हाला हात करतो
हा नाही नाही,
या मासे
अरे पक्की रगाट आहे
ते लागत नाही. आता येईल किती
ना तिकडे काढली ना, निघाली ना. ही ही ही
ती काढायची का?
हा हा ही इथे इथे वर
थांबा थांबा, मी धरतो, थांबा एक मिनिट. भरपूर अशी मोठी अशी खे गिळण पकडलेली दाखवा बरं. हा, चांगली साईज आहे एकदम.
धर हे कुठे
खेळ तिथे ठेवा, त्या पिशवीत ठेवा.
आणि दगड घे,
घ्या दगड, चला मित्र भेटलेली आहे. पकडली एक, अजून एक पकडली आहे. दाखवा बाबा इकडं.
दगड घे आपली.
हा दगड घेतो, चांगले.
असं माहित आहे तिथं.
काय आला दगड का दे.
कुठे रे ते इथे डबुला कुठे?
आणला ना तर मग
अरे किती काय मारतो, किती मारले होती म्हणाला हा आगावच
<laughs> पकडली बरं का.
तेव्हा
पकडले काय?
कशी तुम्हाला याला लागत का ना?
वडा वडा लावा ताकद
तिथं पण दिसते,
पुढं.
तिथे पण एक दिसते, तिथं पण वळवळ करताय.
तिथे थांब.
तिथे दगडाच्या तिथे खाली.
हा
हम्म
तू नाही दिसून दे आपला दगडी दगड खरवड.
जावे का तिथं
आली का नाही?
दिसल नाही
हा भरपूर मोठी आहे, चांगली साईज आहे.
दिसल म्हणा तुला झाडाचं काय अंडी इथं धाव अंडी ते पाय
ओके मध्ये दाखवा बरं.
तेजू, तुला उलटी सावली आपला तिथंच
हम्म ओके मध्ये एकदम.
जर ती पोतडी कुठे तिथं
खरवड उन्हात काढा
पोतरी नाही पिशवी. तर नाही का आम्ही दळत होतो खेकडी, आणि हे हे ना हे दादा आहे ना त्यांनी मोबाईल मध्ये रेकॉर्ड केलेला आणि ते त्याचा मोबाईलच पडला दगडी. दाखव रे मोबाईल. त्या मोबाईलला डायरेक्ट थांब रे इकडे दाखव किती फुटलाय.
आपण चढायचं का ना?
आणि मोबाईल भाईने अजून महिना नाही झाला मोबाईल घेतलाय नवीन बरं का. आता त्याचा पार घाम काढणार घरची. दाखव तो कसा हसतोय कुठे कुठे.
आता घरी घरी गेलो, कळलं ना घरी आई बाबांना मोबाईल फुटलाय. मग दादाची डायरेक्ट गेम आहे फिक्स. कर दादा, मी डायरेक्ट सांगणार, मुद्दाम सांगणार मी. तेव्हा बाबा लागले तिथं पाणी प्या, आम्ही आलेलो पाणी प्यायला आता जुऱ्यावर. आता परत चालू वरती. आता मग अशी तिकडे दळत होतो, आता इकडे दळायचे. बघू किती भेटतात. मग अशी भेटल्यात पाच सहा भेटल्यात खेकडी. आता बघू किती भेटतात. गणुदान हे इकडं खाली गेलेले, हो इकडं खाली गेलेलं पाणी प्यायला. मोक्कार ऊन झाले, फार उदास झाले. चला
आलं तर आला असं असं कसे
बघ, आपण सात आठ अशा खेकडी पकडलेल्या आहेत आणि आता आपण चाललोय घरी. वाजले तीन वाजलेत, बारा वाजेपासून दळीत होतो आणि आता आता इथं लागले पाणी प्यायला लागल्यात, तर घरी निघायची तयारी चालली मस्तपैकी. आणि मला आता जरा औषध करायचे पायासाठी, त्यामुळे मी चाललो इकडे जरा पुढं. हे जरा आवरतील, हातपाय धुतील, मग येतील, मग जातो आम्ही घरी. आता करायचा खेकडींचा रस्सा. आमच्या आंबेळ पिकलेली आहेत, तुम्हाला दाखवतो. इथं दिसत का
ये असा एक व्हिडिओ चालू चालेल असं
हो का पिकले?
टाक आम्हाला गड मोडून टाक ना.
अरे गड काला.
हो का?
हा गडच टाका ना.
हो हा,
पिकलेलं पिकलेलं. अरे खाली इथं ह्या म्हणजे.
आंबेळ पिकले हो का?
तिकडे लय यात पुढे आता ती त्या वाजतो
हो का, इथं आंबेळ दिसतात का? आंबेळ पिकलेत आमच्याकडे.
त्या फोरावा जा
मला काय चावत नाही.
म्हणजे चावा नाही ना तुझे देव.
नाही नाही, ते मला म्हणते तुला खायचं का म्हणलं मला काय.
थांब.
बघा
अशी ग.
ही याला आंबेळ म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे पिकले असले तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पैसे दे.
आणि भेटूया
त्यांच्या माग पण आहे.
बाबा इथं खाली पण आहे बघा.
पुढच्या व्हिडिओमध्ये. चला Bye bye.